नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो. व्हिडिओ आहे हरिश्चंद्रगड आणि हरिहरचा. नाशिक या जिल्ह्यामध्ये असणारे गड किल्ले पाहण्यासाठी निघालेलो आहे. अ, नेहमी अ, तुम्ही विचार करता की हा मुलगा घरी राहतोय की नाही, म्हणजे तुलाही कदाचित वाटलं असेल की आपण ह्यांचे व्हिडिओ पाहतो, हे घरी राहतात का नाही.
हा.
आता त्यालाही कळलं हे घरी कमीच असतात आणि घरी माझं हे छोटंसं माझं घर आहे. मी कोणत्या मोठ्या घरामध्ये जन्माला आलेलो नाही आहे, पण आईवडिलांचा आशीर्वाद आहे, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वादाने भोलेची तर कृपा माझ्यावरती आहेच. अ, नेहमी व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या आईला पाहत असता. आज अ, वडील आहेत हे माझे आणि वडील आज झोपलेले आहेत. अ, साधारण बारा वाजायला दोन मिनटं कमी आहेत आणि माझा मित्र अ, जे की आत्ता भिगवणवरनं येतोय, तो देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेलच. अ, मी तुम त्याचं नाव आत्ता सांगत नाही आहे, व्हिडिओमध्ये सगळे पाहायला भेटणार आहेत. इथून आता आम्ही निघालेलो आहे सासवडला. सासवडला काही मित्र आहेत, ते एकत्र आम्ही बसून आम्ही हरिश्चंद्रगडाच्या दिशेने निघणार आहे. कारण रात्रीचा प्रवास केला म्हणजे सकाळ आपण तिथं बरोबर पोहोचलो आणि सकाळी आपल्याला सुरुवात गडकिल्ला चढायला सुरुवात होते. कारण सकाळचा मोसम चांगला असतो, पावसाचं वातावरण आहे, पावसाळा आहे. आता हरिश्चंद्रगड आणि हरिहर म्हणलं की त्या ठिकाणी प्रचंड गर्दी असणार आहे आणि त्यात पाऊस आला तर मग तर काही जामच मजा येणार आहे सगळ्यांची. मग तुला काय वाटतं, आजचा तुझा दुसरा किल्ला असेल, कारण पहिला आपण राजगडवरती गेलो होतो, तो पण नाईट ट्रॅकच केलाय आणि सेकंडला हरिश्चंद्रगड सुद्धा आत्ताचा नाईट ट्रॅकच आहे आता.
होय. नाईटच होता. हा बी नाईटच. हम्म.
अं, दोन्ही वेळेस हा माझ्याबरोबर दिवसा आलेलाच नाही, रात्रीचा प्रवास आणि रात्रीचा किल्ला चढाई. आज तर खरं तर रात्रीचा प्रवास होईल आमचा आणि सकाळी उद्याच्याला किल्ला चढाई, म्हणजे आज तारीख आहे अठरा, अं, उद्या एकोणीस, असा एकंदरीत आमचा प्रवास असणार आहे. अं, तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ फा आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचं की माझी या ठिकाणची मी काय घेऊन जात असतो. ही माझी आजची बॅग नवी आहे, ह्याच्यामध्ये सर्व साहित्य मी पॅक केलेलं आहे आणि भाऊची देखील या ठिकाणी बॅग आहे. तर अं, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पहा आपले. तर अं, आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट देखील करत चला.
लाईक करा.
कारण का अं, तुम्ही खूप लोकांनी प्रेम दिलं. मी बारामती ते केदारनाथ ज्यावेळेस चालत गेलो होतो त्यावेळेस माझ्या इन्स्टाला एक पस्तीस छत्तीस हजार फॉलोअर्स होते. आज जवळपास माझे पंच्याहत्तर हजार फॉलोअर्स होत आलेले आहेत. हे सगळं तुमच्या तुमच्या लोकांचं, तुमच्या कृपेमुळं आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे. बस आपल्याला एक लाख सबस्क्राईब करायचं. एक आईची इच्छा आहे तिच्या मुलाचे एक लाख लवकरात लवकर सबस्क्राईब करायच्यात आणि आईसाठी तुम्ही काय पण करताल, मी करतोय म्हणलं तुम्ही पण करता. बस तुम्हाला काय तर शेअर करायचा व्हिडिओ आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायच्यात. चला इथून पुढचे व्हिडिओ पहा. मित्राची वाट बघतोय, आत्ता फोन झाला होता, येतोय म्हणतोय तो. आणि माझा काळजाचा तुकडा म्हणजे इर्शादभाई, आज तो आला नाही, त्याच्या काय कारण असतं, वाईट वाटतंय. एका फोनवरती येणारा मुलगा मुलगा येतो. अं, त्या दिवशी कासपठारवरती बस एक फोन केला, भाई निघतोय तू, लगेच तो नऊ साडेनऊला तर माझ्यापाशी आला होता. पण आज काय कारणामुळे तो माझ्याबरोबर येऊ शकला नाही. नेक्स्ट ट्रिपमध्ये किंवा नेक्स्ट ट्रॅकमध्ये किंवा नेक्स्ट प्लॅनमध्ये तो आमच्याबरोबर असणार आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला बोला हर हर महादेव.
महादेव.
मित्र अं, येतोय तोपर्यंत गाडी वळवण्यापेक्षा आहे ना मी चौकात जाऊन थांबतो. बरं येऊ का? जातो मी. काय का घेतले सगळं. तर फायनल मित्रांनो, प्रणव आपल्या घरापाशी आलेला आहे. आम्ही या गाडीमध्ये चाललेलो आहे. या माझ्या घरातील सगळे जण आहेत. मला सोडाय नाही तर गप्पा माराय बसलेले आहेत. परत येणार मी काय कुठं नांदाय चाललेलो नाही. त्यांना माहिती रोजचं मड त्याला कोण रड, अशी परिस्थिती माझी झालेली आहे. घरी कमी आणि बाहेर जादा. तर पलीकडं मंगेशचं काहीतरी चाललंय लफडं, म्हणजे मोबाईलवरती एडिटिंग करतोय. चला आता इथून प्रवास आमचा पुढचा असणार आहे तो सासवडच्या दिशेने. किती वेळ लागला तुला घरनं यायला?
अर्धा तास.
अर्धा तासात. खरं बोलला का? खरं बोल.
स्पीडने आलोय, स्पीड.
हा, स्पीडने आलाय तो. तर आता ही आपली बॅग आणि आता निघालोय प्रवासाला. हा चला येऊ का?
चला या या.
हा <laughs> घरी येईल तेव्हा खरं.
परत माघारी.
<laughs> बघा आमचा मोठा भाऊ आसिफ भाई काय म्हणतोय तर माघारी, त्याला आता कळून चुकलंय. मागील तीन महिन्यापूर्वी आलोय, जाऊन आता परत प्रवासाला निघालोय. चला बॅग ठेवतो आणि प्रवासाला सुरुवात करतो. फायनल मित्रांनो, आता आपण खरं तर काका नाव काय तुमचं?
नवनाथ मत्रे.
नवनाथराव. हा नवनाथराव मत्रे, आमच्या जीव सरळ
नवनाथ मत्रे.
हा.
तुमच्या हातात आहे. अख्खा प्रत्येक घरातला वंशाचा दिवा घेऊन चालल्यात. म्हणजे मला काय फरक नाही वंशाच्या दिवाचा, कारण मी नुसताच फिरतोय. आता एकंदरीत हे गमतीशीर आहे काका, खूप अनुभवी ड्रायव्हर आहेत आणि माझी आणि त्यांची पहिलीच वेळ आहे, आम्ही लय सफर केलाय.
हा.
आता विचार करा तुम्ही, फक्त आमच्या भावाच्या जीवावरती आम्ही निघालोय आणि आता मस्त एकदम एन्जॉय करायचं आमच्या बरोबर, डान्स बिन्स करायचं.
होय की.
दारू पिता का?
नाही.
नाही नाही, आम्ही पित नाही म्हणून विचारलं. तर असं म्हणजे कसं आहे तर
नाही नाही, विचारलं बरोबर.
बरोबर.
नाही नाही कसं असतं, ड्रायव्हरला पहिल्यांदा विचारलं पाहिजे. म्हणजे पेत असेल तर तुमची सोय अगोदरच मी करून देणार.
नाही, तसं काय.
नाही नाही, पेत म्हणजे दारू नाही, चहाची, कारण मी तो पण पेत
चहाची.
चहा प्यायला, चहा प्यायला चहा नाही कटा जरा.
नाही. हा मग ते करता येईल सोय समजा. तर असं नाही एकंदरीत काय झालं बाबा, कुठलं लपडे. तर ह्या आमचा प्रवास आहे मित्रांनो, असेच व्हिडिओ तुम्हाला पुढं पाहायला भेटणार आहे आमचा अख्खा सफर. बरं तू काय म्हणतोय, कसं आता आपली स्टार्ट झाली जर्नी, काय वाटतंय आता तुला?
ओके, एकदम मस्त.
आपण बरं आता आपला चौघातच माहिती आहे, आता तुझ्या पण कानावरती ठेवतो, खरं तर ठेवणार नव्हतो.
हा.
आपण आणले फटाकडे, आता असे फटाकडे लावायच्यात आपल्याला ज्यावेळेस हे झोपत्याला उद्याच्या संध्याकाळसाठी मी उदबत्तीला फटाकडे लावणार आहे आणि टायमिंग लावून ठेवणार आहे.
ओके. उद्या संध्याकाळी का? ओके.
जेव्हा हे झोपत्यान एक वाजले की ठोय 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 यांची पळापळ करणार आहे टेंट मध्ये.
काय
हे असं आपलं एक गंमत करायची कॅमेरा.
नक्की करू आज शंभर टक्के.
हा हा आता एक असं म्हणजे आता कुणाला तरी सांगितलं पाहिजे, नाही तर हे आहे जाड, ह्याला आहे हृदयविकाराचा आजार, त्याला त्याचा झटका, म्हणून त्याला पहिलं कन पहिलं फिक्स करून सांगितलं बाबा असं अशा गोष्टी होणार आहेत.
पण काय
शिट्टी का वाजवलं मित्रांनो, भैया म्हणून जाधव मुलगा आहे. सकाळ धरणं त्याला सांगतोय आपल्याला जायचंय कमळगडला, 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 आणि निघालोय मी हरिश्चंद्रगडला, हरिश्चंद्रगडला, हरिश्चंद्रगडला. त्यामुळे आता तो भेटला, त्याला बस इशारा दिला मी निघालोय म्हणून. बारा सव्वा बारा झाले आता आणि आम्ही इशारा आत्ता देतोय. बघा आता चला आता निघूया पहिल्यांदा सासवडला, सगळे मित्र बाकीची वाट पाहतायत.
हॅलो, आता ह्याला बघ कसे होतं.
हा इकडे जायचं आता.
हा घ्या राईट सरळ. तर फायनल मित्रांनो आपण सासवडमध्ये पोहोचलोय आणि जी ट्रिप सर्व नियोजन जो करणार आहे ना, तर हा सूरज आहे, सूरज देशमुख. तर हा संपूर्ण आजच्या ट्रिपचं नियोजन करतोय. आणि तिकडून पी एम गाडी ही आता आपण ज्या ठिकाणी सर्व एकत्र गोळा होणार होतो ना, त्याची पूजा म्हणून मुलगी आहे, तर तिच्या घरी आपण आजचं संपूर्ण नियोजन म्हणजे की हे तुम्ही सगळे इथंच थांबलाल, तू इथंच होता का आतमध्ये?
हो, इथं आत्ताच आलोय मी.
तू पण आत्ताच आलाय काय?
हो.
हायला पुरा होता मिशाचा ह्यो आपल्या बरंच आहे.
मी मी पण आता आलो. हाय.
तर आता चला ते येत आहेत, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळं पाहायला भेटणारच आहे.
ती कुत्र पण आपल्या बरोबर.
बाय,
चल हाय जागा तुला बी. ए तिथं लय भेट.
तिथं भेटतानाच आपल्याला त्या ठिकाणी आलेलो आहे आणि आपली ही संपूर्ण आजची ट्रॅकसाठी असणारी सर्व टीम आहे. आणि आम्ही साधारण आठ नऊ आणि इकडले पाच आणि तिकडले पाच, तर नऊच पडतो ड्रायव्हर धरून. अरे कसं आहे, आपण नऊ आहेत रे, काका धरून दहा आहेत ना. हा तर एकंदरीत आम्ही नऊ जण आहेत आणि काका जे ड्रायव्हर काका आहेत नवनाथराव त्यांचं नाव आहे, नाही नाही असं सांगतोय मी ह्याच्यात, तर त्यांचं नाव आहे, तर आम्ही त्यांना काका म्हणतोय. तर तर असं एकंदरीत आपला असा ट्रिप असणार आहे. तर सूरज काय करतोय, तर गणपती बाप्पा मोरया. कुठलंही शुभ कार्य करण्यासाठी ना आपण गणपतीचं वंदन करतो आणि त्या असणाऱ्या गणपती रायाचं आहे ना पूजन करतो, कारण यशस्वीरित्या आपण घरी आलो पाहिजे. मी तर येणार आहे, तुम्ही?
विषय का
अरे मी तर येणार विषय यशस्वीरित्या परत घरी, तुम्ही येणार आहे का?
माझा घरी प्रपंच आहे.
हा, त्यामुळे माझा तर आत्मविश्वास माझ्यावरती आहे. काका आणताय घरी तुम्ही? हा आणतात ते पण आपल्याला. तर एकंदरीत घे, हे पण येतंय.
मी पण येतो.
नाही अजून. हो,
तर घ्या सगळ्या, चला वस्तू एक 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 काढून पडल्या पहिल्यांदा खाली आणि एकदम आपल्या सेफ सिरियलनुसार लावता येईल. तर तर एकंदरीत आता गब्बरला सगळं आपण आहे ना बॅग लावायला लावलेली आहे. तर आम्ही सर्व आवरतोय.
काय सांगू आता तुला, आज आज सकाळपर्यंत मेसेज येत होते तिचे.
बस मागा उडतंय ती. थांबा की सगळी अशा लाईनीने थांबा.
लंचर करा सर.
हाफ सर्कल.
तुझं आहे ना,
म्हणूनच म्हणलं की
विषय आहे का?
सूरजने मी आणलं आता फिफ्टीन प्रो.
नाही आणला.
त्याला कालच बोलणं झालं आमचं दोघांचं. फायनल मित्रांनो आता आपल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. पण प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर गणपतीचं वंदन आणि त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या आपण गाडीमध्ये चाललेलो आहे, आपली एक प्रथा आहे की ज्या वस्तूमध्ये आपण ज्यावेळेस प्रवेश करतो त्याचं देखील पूजन केलं जातं. ज्या आपण गाडीमध्ये बसून जातो एखादा शुभ कार्य करण्यासाठी त्या देखील वास्तूचं आपण पूजन करतो. आपण पाठीमागे जी गाडी पाहताना हे बोलेरो गाडी आहे आणि त्याचे ओनर स्वतः मालक आपल्याबरोबर आलेले आहेत. सुरक्षितरित्या आम्हाला ते घरी घेऊन जातील जातील हसा की. हा शंभर टक्के.
जाणार शंभर टक्के.
हा तर शंभर टक्के घेऊन जाणार आहे. तरी पण आहे ना त्या असणाऱ्या गाडीचं पूजन केलं जातं आणि आमच्यात जो नारळ फोडणार आहे अशी एक प्रथा आहे, एकशे एक एक्कावन्न तिथं ठेवली जाते. आता नारळाचा मान खूप मोठा आहे.
ठेवले पाहिजे.
आता कोण घेत आहे?
ज्यांनी शूज काढले त्यांनीच घ्यावा.
हा मग घ्या, हा. घ्या. आता मी तर शूटिंग काढतोय बाबा. हा हा आता कोणाला यायचंय बघा. हा करा, फोड नारळ, नारळ फोड.
सावकार सूरज काकडे.
थांब आता हे शूट घेतोय, तू कॅमेरा चालू कर. तर आता हा नारळ फोडतोय.
अजून अजून थोडे इकडं
उजव्या हाताने फोड मस्त पैकी असं
तुम्ही खेटून थांबा की थांबा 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 सगळ्यांनी खेटून थांबा ना, सगळे जवळ या, खेटून थांबा, खेटून दिसलं पाहिजे थोडं काय नाही तर मग
थांबा, जवळ आहे की तुम्ही असे हाय असं थांबा की.
करताय राव तुम्ही त्याचा. चला मोरया.
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर.
जय जय महादेव.
पुढे घेता व्हिडिओ काढायचा.
मित्रांनो विचार केला नव्हता एवढी गर्दी होईल, एवढी गर्दी झाली आहे. हे बघा तुम्ही सामान आतमध्ये जर पाहिलं तर हे सगळं आहे ना एवढं मटेरियल घेतलेलं आहे. आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. रात्री साधारण टाइम काय झाला रे आता?
दोन
दोन ना, दोन वाजलेले आहेत. मी पण आता गाडीमध्ये बसतोय. संपूर्ण तुम्हाला आपला व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. अशी एकंदरीत गाडीमधील असणार हा सगळा हे दृश्य आहे, दृश्य नजारा बघू आता.
नजारा.
आणखी प्रवास आणखी भरपूर होणार आहे पुढे.
हा इकडे राहिले इकडे शिरूर.
शिरूरला आहे.
शिरूरला कुठं राहतो?
शिरूरला कुठं?
कोळगाव नावरा.
नावऱ्याला राहतोय. तर फायनल मित्रांनो आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आता आणि सगळे आता झोपणार आहेत आणि जे जे झोपणार त्यांच्या कानापाशी ढोल वाजवणार आहे. आता आपण ढोल आणलेला त्यामुळे आज काय कोणाला झोपून देणार नाही, कारण मी दिवसभर झोपलेलो आहे, कारण मला जायचं होतं म्हणून. आता हे जे झोपले नाही ते ठीक आहे, आता जागे राहतील. हा आता बघू आता कोण कोण झोपतंय, कारण ह्यांनाच लवकर जायचं.
इकडं आपण ह्याला चाललोय काका, वडकीकडे ना.
तर फायनल मित्रांनो आत्ता आपण आलेलो आहे वळणवाडी या ठिकाणी. तर तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं तर कशासाठी थांबलोय आपण? चहा प्यायसाठी थांबलोय ना, भावना चहा
चहावालाच नाहीये.
जेवायला झोपलाय.
प्यायसाठी थांबलोय. गाड्या आमची त्या ठिकाणी आहेत. तब्बल किती निघलोय आपण बरोबर तिथनं?
दीड वाजता,
एक चाळीस.
एक चाळीस मध्ये दीडला. आत्ता टाइम काय झालाय?
एक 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 आता
साडेचार साडेचार
धरून चाल दोन तास आपण आहे की नाही, दोन तास, दोन अडीच तास,
कम्प्लीट साडेचार.
कम्प्लीट.
मी तीन तास धरून चाल.
हो.
साधारण तीन तासचा प्रवास पूर्ण करून झालेला आहे आणि आम्ही थोडं पाय मोकळ्यासाठी आहे की नाही तीन तीन वेळा ना, हा, तीन तासात तीन वेळा थांबायची इच्छा होती, पण एकदाच थांबलोय, हे की नाही.
वेळ आली.
तर तुम्ही पाठीमागं पाहू शकता, हे वळणवाडी गावचं मुख्य प्रवेशद्वार आहे. देवीचं नाव तर खतरनाकच आहे बाबा, सटवाई माता देवस्थान ट्रस्ट वळणवाडी. तर अशा गेट पाशी आम्ही थांबलेलो आहे. बाबा काय म्हणू नका, मी किलर आहे आणि घरी किलर जाऊन दे. पाया पडलो देवीचे, त्यासाठी आम्ही सगळे एकदा. काका तुम्ही का सवतीच असल्यासारखं थांबलाय, या की अलीकडं, आहे की नाही. तर काका पण आनंद घेतात आमच्या बरं. तर चला आता बसायचं का थांबायचं थोडं? थांबायचं मग मोकळं व्हायचं असं तर अजून, आहे का नाही?
होऊन द्या, होऊन द्या.
तर एकदाच पूर्ण होईल म्हणजे नाही का. हा, तर आता अजून अर्धा तासामध्ये आम्ही पोहोचल शक्यतो. हे किती एक तासामध्ये पोहोचतोय पायथ्याशी गडाशी.
नाही ना, अर्धा ना, एक तास.
आता कशासाठी थांबलोय पुढचा थांबा, हिचा चेहरा घ्या बाबा.
तिचा चेहरा दाखवा पहिला.
हा इकडे बघ, हा इकडे ये.
हा, इकडे इकडे इकडे.
हा.
तिला फ्लॅश मारावं, तिला गोरी येऊ द्या.
तिच्यावर नका मारू.
मी लय पांढरी आहे.
तर फायनल मित्रांनो आता पहाटेचे जवळपास साडेचार पावणे पाच वाजत आलेले आहेत. या ठिकाणी सगळेजण आम्ही पोरं जेवढे आहेत तेवढे आता चहा पिण्यासाठी थांबलेलो. मी तर काही चहा पित नाही, मला दूध पे म्हणत होते, दूध नको बोललो कारण आता जवळपास थोडाच टाइम राहिलेला आहे. आता नाश्ता करायची वेळ झालेली आहे. थोडं पुढे गेलो की गाडी एका साईडला घेऊन नुकतं सूर्य देखील उजेडेल आणि गडाच्या पायथ्याशी गेल्यानंतर मस्त असा नाश्ता बनवूया, तो व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. चला तर मग आता प्रवासाला पुन्हा सुरुवात करतोय. गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभ सकाळ, नमस्कार, शुभ प्रभात. आता सकाळच्या जवळपास सात वाजत आलेले आहेत. आणखी साधारण आमच्यापासून हरिश्चंद्रगड हा किती आहे, एक वीस बावीस वीस बावीस किलोमीटर अंतर राहिलेलं आहे.
वीस किलोमीटर.
आणि सगळ्यांनी आता नुकतंच आंघोळ करून, नाही नाही आंघोळीला जायचं होतं पण आंघोळ काय झाले नाही ह्या सगळ्यांचे चेहरे अजून तर किल्ल्यापर्यंत पोहोचलो नाही.
अहो पाणीच नाही इथं.
मी फक्त विचारलं की आंघोळ केले का, हे काय बघतात काय म्हणतात, तर ह्यांनी पण खरं सांगितलं. फक्त मीच मीच एकट्याने आता फ्रेश होऊन आलोय. पाणी होतं इथं विहिरीच्या तिथं कडेला गेलतो, पण पाणी लय खोल असल्यामुळे मी काही पोहलो नाही.
वरूनच आंघोळ केली अशी ओम नमः शिवाय.
पण आता आता पुढं ज्यावेळेस जायला आम्ही त्यावेळेस संपूर्ण ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटणार आहे. नक्कीच यार तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नका कमेंट्स करू, कारण मी तुम्हाला विचारणारच नाही कसा आहे, कारण व्हिडिओच चांगला आहे. तुम्ही फक्त पाहता हे सगळे. आणि हे आमचे काका ड्रायव्हर काका आहेत, काय नवनाथराव, नवनाथराव लक्षात नाव राहिलं, फक्त माझं ठेवा. असं एकंदरीत अशी मजा चालते मित्रांनो. आता हे यार बसा की गाडीत.
Bye friend.
Bye friends.
बाय.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण तळेगावात आलेलो आहे आणि तळेगावात आल्यानंतर वन विभागाचं एक वन विभाग आणि गावकरी मिळून एक एक वन समिती तयार केली जाते की जसं आपल्या मयुरेश्वर अभयारण्याची जी वन समिती आहे, मी एक त्या समितीचा सदस्य आहे. बरेच लोकांना वन समितीबद्दल माहिती नसते आणि आलेल्या म्हणजे इथं फॉरेस्टचे जे कर्मचारी असतील त्यांच्याबरोबर काय तुमची दुश्मनी नसती, त्यांचं एक काम असतं रेग्युलर, त्यांना काही नियमानुसार ते तुमच्याकडून पैसे घेत असतात, त्यांना देखील तुम्ही मदत करत चला. बरं, ही वन समिती करते काय? वन समिती आणि गावकऱ्यांनी मिळून समन्वयक साधून एक समिती तयार केलेली आणि ह्यातनं जो पैसा भेटतो ना, ह्या पैशापासून गावामध्ये लोकांनी त्या असणाऱ्या जंगलातील झाडं तोडली नाही पाहिजे म्हणून शासनाने त्या पैशातून शेजारच्या गावातील लोकांना गॅस वाटप असेल किंवा त्यांना रोजंदारी निर्मिती झाली पाहिजे या दृष्टिकोनातून त्या वन समितीचा आलेला मिळकतीचा जो निधी असतो किंवा जो पैसा असतो तो त्या गावातील लोकांना वापरता आला पाहिजे म्हणून एक शासनाची समिती असते. आणि जर तुमच्या त्यांच्या नियमानुसार जर तुमचा त्या प्रोटोकॉलनुसार शासन तुम्हाला जवळपास एकवीस लाख रुपये देतं की जसं माझ्या गावामध्ये असणाऱ्या वन समितीवरती मी आत्ता आहे तर आम्हाला शासनाने एकवीस लाख रुपये दिलेले आहेत आणि त्या एकवीस लाखामधून तुम्ही तुमच्या गावचा विकास, वन विभागाचा विकास तुम्ही त्यातून करू शकता. म्हणून ज्या ठिकाणी आर एफ ओ लेवलचं जे पोस्ट आहे, ज्याला की फॉरेस्ट आर एफ ओ ज्याला बोललं जातं, तर त्या आर एफ ओच्या अंडरमध्ये तो कमिटीचा तो आर एफ ओ सचिव असतो आणि त्या गावचा सरपंच त्या समितीचा स अध्यक्ष असतो आणि बाकीचे इतर जे काही क्रायटेरिया त्याचा आखून दिलेला आहे त्यानुसार त्याचे सभासद असतात. असं एकंदरीत ही वन समिती आहे. ह्या वन समिती म्हणजे तर खरं कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य आणि हे नाशिक वन्य विभाग किंवा वन्यजीव अभयारण्य याच्यामध्ये मोडते. आम्ही जे काय असणारे रितसर म्हणजे आम्ही सर्व मिळून दहा जण आहेत. आम्ही पर पर्सन तीस रुपये आणि गाडीचे चार्जेस शंभर रुपये असे जे काय होते तर रक्कम तेवढी दिलेली आहे. आणि आता आम्ही निघालोय हरिश्चंद्र गडावरती. बाय.
उंची चौदाशे.
सगळे गेलो ते.
ट्रेक किती किलोमीटरचा आहे?
अरे असलं पाहिजे सोबत बरं का, असं भेटल माझी
हरिश्चंद्रगड किती किलोमीटरचा आहे हो?
मजा करणार.
किती?
इथं काहीच नाही.
अजून तो पुढं बघतो, अजून तो आत्ताशी तर बघ.
संपला मोबाईलचा डेटा संपला.
तर मित्रांनो, आपण आता जे की हरिश्चंद्रगड आहे, या हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आपण जे आपली गाडी पार्क केलेली आहे आणि गडावरती लागणारं जे काही साहित्य असणार आहे जेवणासाठी की आपण त्या सगळ्या वस्तूवरती घेऊन चाललेलो आहे, त्यामध्ये टेंट असेल, गॅस असेल, पातेले असेल आणि काय तरकारी असेल, किराणा असेल, कांदा, टमाटर, बटाटा, हा पाव नाही आणला नाही आणला, हे असे एवढे सगळ्या वस्तू घेऊन चाललोय.
पाव पाव नाही.
तिकडे जायचंय वरती. काय मित्रांनो नजारा आहे, या एकदा तुम्ही. बाय.
ऑन the way Chiwadi.
अरे बाबा, चिवीवाडी पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी.
चिवाडी गावच नाही कुठं.
हा दाखवल्या किल्ले पुरंदरच्या
चिवाडी नाही.
पलीकडनं वाढा.
पायथ्याशी. ऑनलाईनला आत्ता आहे ना, मॅपला पण चेक कर.
ओढलं का? बॅक.
घ्यायचे सगळ्यांनी ना, जेवायचे म्हणजे सगळ्यांना काम लावतो.
नाही म्हणलं म्हणतील घे.
एवढे घे जड.
माझी बॅग कुठं?
कमी केले आपण आज.
रे चादर बिदर काय कोणाला?
लय कमी हे तर काहीच नाही, लय होतं त्या दिवशी गेलो आम्ही तेव्हा.
ए, तुमचं झालं ना आता.
अरे ह्याच्यात जादा होता.
ते सँडल काढलेलं, थांबा मी घालतो ते सँडल चटकन चप्पल आहे.
तुला सँडल दिलता ते काय कडक गुलाब पान. लय पोपट होईल आमचा. भेटेल ना बघू आता, फक्त तुमच्या विश्वासावर निघालोय. आल्यावर तुमचीच गाडी घेणार मी.
हो, चला.
चला.
इथं फोटो काढायचा मस्त समोर.
हे मला पण वाटते काढावं आता दरबडी.
राहून दे की.
सगळं टाक समोर.
अरे आपला सीन गेला राव सगळ्या डागाचा. हे
असं
चला की.
आता टेंट आणायला जमाला.
हे टेंट आणायचा का?
लय मस्त येतोय.
हे मी तिथं जाऊन बसतोय, फोटो घ्या. जमानी
नमस्कार. इथं बेसन पीठ मिळेल का? ते नाही म्हणतात, नाहीये तिकडं, संपलंय.
तिकडं गावात.
तिथं पण संपलंय.
गाव कुठं होतं?
हीच आत्ता तो गेलता तो इथं.
गाव इथं मागे.
मी काय म्हणतोय, तुमच्या घरी आहे का थोडं?
आमच्या घरी नाही ना माणसा करत.
तसं नाही म्हणत मी, थोडं असेल ना आम्हाला एवढं तर आम्हाला वरती थोडे भजे करायसाठी थोडं असेल तर दे की, पैसे पण देतो. नातू समज तुझा मला, नातूला उपाशी ठेवशील का?
पण मग ते आहे का नाही ना बाबा?
बघ ना बाबा, पाया पडतो.
काय बघा बाबा
असेल तर दे, नसेल तर राहिलं तर राहिलं, पण चेक तर कर, चेक कर.
मी सख्या.
हा, फक्त मनापासून बघ, तुझ्या नातवाला खायचं असं समज.
गाडी जवळ आहे मला असं वाटतंय.
पाऊस आला.
परत खाली.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure, बारामती ते केदारनाथ पायी प्रवास पूर्ण करणारा तुमच्या सर्वांचा लाडका विलास. आता आपण आलेलो आहे हरिश्चंद्रगड. होय, हरिश्चंद्रगड म्हणजे की काय, कळसुबाई हरिश्चंद्र गड अभयारण्य. या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर हरिश्चंद्रगड ही लाईन जी आपण जी मार्ग आहे पाच नाही मार्गातून आपण हरिश्चंद्र गडाच्या दिशेने चाललेलो आहे. संपूर्ण जर्नी आपली हरिश्चंद्र गडावरील तुम्हाला ब्लॉग इन्स्टावरती आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. तर आपल्या इन्स्टा आयडीला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आमच्याबरोबर आनंद घ्या संपूर्ण जर्नीचा. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
किती राहिले? पाच मिनिटं.
तर फायनल मित्रांनो, हरिश्चंद्रगडावरती जात असताना मुख्य जे आपण जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या समोर मुख्य गेटपाशी आल्यानंतर आपल्याला वन विभागाची काही गाईडलाईन्स आहेत, ते फॉलो करावे लागतात. त्यांनी सांगितलेलं आहे वरती गडावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी पाहण्यासाठी काय काय तुम्हाला भेटणार आहे. चला तर मग आपण ही व्हिडिओच्या माध्यमातून आनंद घेऊया. आज आपण हरिश्चंद्र गडावरती आल्यानंतर खरं तर ज्या ठिकाणी मोर पॉईंट मोर पॉईंट ज्या ठिकाणी मोराचं चित्र काढलेलं आहे, अशा ठिकाणी एक डोंगराच्या कपारीतून मार्ग निघतो आणि त्या मार्गातून रोड काढत आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये हरिश्चंद्रगडाच्या दिशेने आपण निघालेलो आहे. पावसाची रिमझिम पडते आणि अशा पावसाच्या रिमझिम सरीमधून वाट काढत आपली संपूर्ण टीम आपण हरिश्चंद्रगडाच्या दिशेने चाललेलो आहे. मित्रांनो, आणखी एक तुम्हाला सांगायचं व्हिडिओच्या माध्यमातून, ज्यावेळेस तुम्ही हरिश्चंद्रगडावरती येता आणि पाऊस सुरू असेल त्यावेळेस तुम्ही काय केलं पाहिजे, पुढचा व्हिडिओ नक्की पहा.